नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय लेक्चर नंबर 3 quadratic equation आणि क्वाड्रॅटिक इक्वेशनचे सोल्युशन फॅक्टरायझेशन मेथडनी कसे काढायचे किंवा फॅक्टरायझेशन मेथड म्हणजे काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला मग बघूया फॅक्टरायझेशन मेथड. तर एक आपण एक्झाम्पल घेतलं, काय एक्झाम्पल घेतलं बघा, तर x square minus 4x minus 5 is equals to 0. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की रूट्स ऑफ इक्वेशन्स म्हणजे काय, तर रूट्स ऑफ इक्वेशन्स मध्ये बघा, जर x is equals to 5 दिला असेल आणि x is equals to minus 1 जर तुम्हाला दिला असेल, तर आता x is equals to 5 हे जर रूट्स दिला असेल तर तुम्ही काय करत होता, तर हे जे इक्वेशन आहे ते आपण काय करत होतो किंवा हे जे रूट आहे आपण काय करत होतो या इक्वेशन मध्ये सबस्टिट्यूट करत होतो. म्हणजेच काय होत होतं बघा, तर 5 square minus 4 into 5 minus 5 is equals to 0. म्हणजेच बघा इथं आले 25 minus 4 5 जा 20 minus 5 is equals to 0, means 25 minus 25 is equals to 0 is equals to 0 is equals to 0. म्हणजे बोथ साइड काय आलेले आहेत आपल्याला 0 आलेले. म्हणजेच x is equals to 5 हे काय असणार आहे तर रूट ऑफ the equation होतं, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं x is equals to minus 1 जरी सबस्टिट्यूट केलं तरी बघा minus 1 square minus 4 into minus 1 minus 5 is equals to 0. आता 1चा स्क्वेअर आणि मायनस 1चा स्क्वेअर हा काय असतो, पॉझिटिव्हच असतो, त्यामुळे इथे 1 आलेले आहे. मायनस 4 इंटू 1 म्हणजेच 4 आलेले आहेत, बट त्या दोघांचं साईन मायनस होतं, त्यामुळे येणाऱ्या आन्सरला इथे काय येणार आहे तुमचा पॉझिटिव्ह साईन येणार आहे. त्याच पद्धतीने हे minus 5 is equals to 0. आता 4 प्लस 1 किती झाले बघा, 5 minus 5 is equals to 0 म्हणजे 0 is equals to 0. म्हणजे एकंदरीत काय, जे आपले quadratic equations असतात त्याला दोन सोल्युशन्स असतात किंवा दोन रूट्स असतात, रूट ऑफ the equations असतात म्हणून. पण ते रूट ऑफ the equation हे आपल्याला गिव्हन मध्ये दिलं होतं मागच्या ह्याच्यामध्ये, रूट्स ऑफ इक्वेशन आहे का हे फाइंड करायला सांगितलं होतं. पण हे रूट्स काढायचे कसे, तर त्यासाठी ही फॅक्टरायझेशन मेथड आहे आणि ती फॅक्टरायझेशन मेथड कशी यूज करायची ते आपण आता बघणार आहे. आता बघा इक्वेशन आपण तेच ठेवलेलं आहे, कुठलं इक्वेशन आहे आपलं, तर x square minus 4x minus 5 is equals to 0 हे आपलं इक्वेशन आहे, ठीक आहे. आणि जे मगाशी आपण रूट्स म्हणजे आपल्याला गिव्हन रूट्स काय दिले होते, तर x is equals to plus 5 and x is equals to minus 1 हे आपल्याला रूट्स दिले होते, बरोबर. आता आपल्याला काय करायचंय, तर quadratic equations आपल्याला दिलेले आणि त्याच्यावरून आपल्याला रूट्स फाइंड करायचे, तर ते रूट्स कसे फाइंड करायचे ते आपण आता बघतोय. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय बघा, जो मधली व्हॅल्यू आहे, जे x चा कोएफिशियंट आहे ती राईट करून घ्यायची आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण काय करणार आहे बघा, मायनस 4x करणार आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट काय करणार आहे, ज्या राहिलेल्या टर्म्स आहेत पहिली आणि शेवटची, त्या दोघांचा आपण काय करणार आहे तर गुणाकार करणार आहे. म्हणजेच बघा 5 इंटू एक्स स्क्वेअर म्हणजेच काय येतील बघा, 5x square येतील, पण एकाचं साईन मायनस आहे त्यामुळे इथं आन्सरला काय येणार आहे आपलं, तर मायनस साईन येणार आहे.
तर आपल्याला आता काय करायचंय, तर असे फॅक्टर पाडायचे की ज्याची मल्टिप्लिकेशन जी आहे ती 5x square यायला पाहिजे, -5x square यायला पाहिजे आणि ज्यांची ऍडिशन सबस्ट्रॅक्शन आहे ती किती आली पाहिजे आपल्याला -4x. म्हणजे इथं जे असणार आहे ते मल्टिप्लिकेशन करून येणारा आन्सर असणार आहे आणि इथं जे असणार आहे ते काय असणार आहे, प्लस करून येणारा आन्सर असणार आहे. पण इथं काय करायचंय बघा की दोघं जे फॅक्टरायझेशन येईल ते आपलं काय आलं पाहिजे, तर इक्वल आलं पाहिजे, ते सेम फॅक्टर असले पाहिजेत की ज्याचे मल्टिप्लिकेशन -5x square येईल आणि ज्याची ऍडिशन सबस्ट्रॅक्शन केल्यानंतर -4x आपल्याला मिळेल. तर चला मग फॅक्टर बघूया. आता 5 हा काय आपला प्राईम नंबर आहे, त्यामुळे प्राईम 5चे फॅक्टर्स हे काय पडणार आहेत आपल्याला, 5 1 जा 5 पडणार आहेत. पण आता साइन्स कसे चेक करायचे, तर इथं आपण जर घेतले 1x आणि इथं घेतलं आपण 5x, तर बघा आता 5 1 जा 5 म्हणजे -5 तर येतील आणि x x काय होईल आपला x square होईल. ठीक आहे, पण ह्या साईडला बघा जर -1x आणि +5x जर आपण घेतलं तर प्लस मायनस मायनस आणि बिगेस्ट नंबरचं साईन येतं, म्हणजे इथं जो येणारा नंबर आहे तो आपल्याला काय येणार आहे, +4x येणार आहे. पण आपल्याला जो लागणारा नंबर तो काय आहे, -4x लागणार आहे. म्हणजेच आपल्याला काय करायला लागतील, तर साईन्स काय करायला लागेल, बिगेस्ट नंबरला निगेटिव्ह साईन द्यावं लागेल. का, तर ऍडिशन सबस्ट्रॅक्शन करताना येणारा आन्सर आपल्याला काय होईल, निगेटिव्ह होईल, बरोबर. म्हणजे जर आपण या ठिकाणी साईन चेंज केले, 1ला पॉझिटिव्ह साईन दिलं आणि 5ला निगेटिव्ह साईन दिलं तर इथला आन्सर आपलं काय राहणार आहे, सेम राहणार आहे. पण या ठिकाणी काय होईल, हे प्लस होईल, या ठिकाणी मायनस होईल आणि येणारा आन्सर काय होईल बघा, प्लस मायनस मायनस आणि बिगेस्ट नंबरचा साईन आलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, या ज्या दोन टर्म्स आहेत किंवा 1x minus 5x होतं, ही टर्म आपल्याला काय करायची तर -4x च्या जागेला सबस्टिट्यूट करायची आहे. म्हणजेच काय करणार आहे बघा, जी पहिली टर्म होती आपली एक्स स्क्वेअरची ती तशीच ठेवणार आहे आपण आणि हे जे -4x होते त्याच्याऐवजी आपण काय लिहिणार आहे तर +1x minus 5x minus 5 is equals to 0. आता आपल्याला काय करायचे, दोन दोनचे ग्रुप्स करायचे. म्हणजे काय होतं बघा, फर्स्ट 2 चे ग्रुप्स आणि सेकंड 2 चे ग्रुप्स केले. ठीक आहे, नेक्स्ट जी स्टेप आहे त्या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचे, जे त्यामध्ये कॉमन असणारे नंबर आपल्याला काय करायचे, बाहेर काढायचे. म्हणजे यामध्ये एक्स स्क्वेअर होता, इथं एक्स आहे, म्हणजे एक एक्स बाहेर काढला तर आतमध्ये ह्या एक्स मधला एक एक्स बाहेर गेलाय, त्यामुळे आतमध्ये काय राहील आपला 1x राहील. ठीक आहे, आणि इथं राहील आपला +1. आता यामध्ये एक्स कॉमन नाहीये तर काय कॉमन आहे, -5 -5 कॉमन आहे, म्हणून मी मायनस बाहेर काढला तर आतमध्ये काय राहील बघा, मायनस साईन बाहेर आल्यामुळं एक आतमध्ये काय राहणार आहे, प्लस साईन राहणार आहे आणि कुठला नंबर राहणार आहे आपला व्हेरिएबल, एक्स व्हेरिएबल राहणार आहे. -5 ऑलरेडी बाहेर आलेले आहेत, त्यामुळे इथे येताना काय येईल आपलं +1 येईल. का तर -5 इंटू +1 म्हणजेच काय असतं -5, म्हणजे हा जो बाहेर आलेले नंबर्स आहेत त्यांनी आतमध्ये जर मल्टिप्लाय केलं तर आपल्याला हे आन्सर मिळायला पाहिजे म्हणून.
आता इथं परत एकदा बघा, x plus 1 आणि x plus 1 परत एकदा सेम ब्रॅकेट्स आलेले आहेत, म्हणजे परत एकदा आपण x plus 1 हा कॉमन बाहेर काढू शकतो. म्हणजेच आतमध्ये आपले x plus 1 राहतील आणि दुसरे काय राहणार आहे आपले x minus 5 राहतील. ठीक आहे, is equals to 0 राईटच करायचे. आता इथं बघा, फर्स्ट जे होतं ते काय होतं आपलं x plus 1 is equals to 0, म्हणजे आपण काय घेतलेले टर्म सेपरेट केले is equals to 0 ला, or x minus 5 is equals to 0. Therefore x is equals to हा प्लस 1 होता, इक्वल साईनच्या अपोजिटला गेल्यामुळे मायनस 1 झालेले आहे, or x is equals to 5, minus 5 होते, अपोजिट साईडला 5 गेलेले. म्हणजे जे आपले रूट्स ऑफ the equation झालेले आहेत ते काय आलेले आहेत बघा, x is equals to minus 1, x is equals to 5, x is equals to 5 आणि x is equals to minus 1, म्हणजे करेक्ट आलेले आहेत. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, तर m square minus 14m plus 13 is equals to 0 दिलेले. आता यामध्ये आपण काय करणार आहे, मगाशी जसं सांगितलं त्या पद्धतीने बघा, फर्स्ट टर्म आणि लास्ट टर्म यांची काय करणार आहे आपण मल्टिप्लिकेशन करून या ठिकाणी आन्सर लिहिणार आहे. म्हणजे 13 इंटू एम स्क्वेअर म्हणजेच काय येणार आहे आपले 13 एम स्क्वेअर येणार आहे. ठीक आहे, आणि जी मधली टर्म होती त्यांचे ऍडिशन सबस्ट्रॅक्शन जे आहे ती काय येणार आहे बघा, मायनस 14 यायला पाहिजे आपले, मायनस 14 एम यायला पाहिजे. ठीक आहे, तर आता बघा 13 एम चे असे फॅक्टर पाडायचे की ज्याची मल्टिप्लिकेशन 13 एम स्क्वेअर आली पाहिजे आणि ऍडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन करेल त्यानंतर येणारा आन्सर हे काय आलं पाहिजे आपलं मायनस 14 यायला पाहिजे. ठीक आहे, आता 13 हा आपला काय प्राईम नंबर आहे, त्यामुळे त्याचे फॅक्टर्स काय पडतात, 13 1 जा 13 पडतात. म्हणजे एम तर दोन्ही साईडला असणार आहे, इथं 13 आले, इथं 1 आले. ठीक आहे, पण आपल्याला येणारा आन्सर हे काय पाहिजे, निगेटिव्ह पाहिजे आणि मल्टिप्लिकेशन केल्यानंतर पॉझिटिव्ह साईन यायला पाहिजे. आता पॉझिटिव्ह साईन कधी येतं, ज्या वेळेला मल्टिप्लिकेशन मध्ये दोघांचेही साईन निगेटिव्ह असतात त्यावेळेला येणाऱ्या आन्सरला पॉझिटिव्ह साईन येतं, किंवा दोघांचे साईन पॉझिटिव्ह असतील तरच आन्सरला पॉझिटिव्ह साईन येतं. आणि आता हे जर चिन्हांचे नियम तुम्हाला बघायचे असतील तर चिन्ह त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल बघा, जर आपण दोन्ही साईडला मायनस साईन दिलं तर इथं काय होईल बघा, मायनस 13 वन जा मायनस 13 इंटू मायनस 1 म्हणजेच किती येतील आपले 13 येतील, आणि हे एम आणि हे एम म्हणजेच काय झाले एम स्क्वेअर झालेले आहे. ठीक आहे, पण मायनस 13 एम मायनस 1 एम जर घेतलं तर यामध्ये बघा मायनस मायनस काय होतं तर प्लस होतं आणि साईन काय येतं आपलं तर निगेटिव्ह साईन येतं. म्हणजेच इथे येताना मायनस येणार, पण या दोघांची आपण काय करणार आहे ऍडिशन करणार आहे, म्हणजेच इथं होईल आपलं मायनस 14 एम. चिन्हांच्या नियमामध्ये बेरीज आणि वजाबाकीतील जे चिन्हांचे नियम आहेत त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ते जर तुमचे क्लिअर असतील तर या लेसन मध्ये तुम्हाला कोणत्याही अडचणी येणार नाहीत.
तर मग बघूया आता आपल्याला काय करायचंय. बघा, ह्या मायनस 14 एमच्या जागी आपल्याला हे फॅक्टर्स राईट करायचे आहेत. म्हणजे ह्याच्याऐवजी आपण काय करणार आहे, minus 13 m minus 1 m हे राईट करणार आहे. म्हणजे first term as it is तशीच राईट करणार आहे, m square minus 13 m minus 1 m plus 13 is equals to 0 आहे. परत एकदा टू टू चे ग्रुप्स, म्हणजे फर्स्ट टू आणि लास्ट टू. आता यामध्ये बघा, इथं एम स्क्वेअर आहे, इथं एम आहे, म्हणजे एम हा काय आहे, कॉमन आहे फॅक्टर. त्यामुळे एम जर बाहेर काढला तर आतमध्ये यातला एक एम राहील, मायनस हा 13 राहील. ठीक आहे, यामध्ये मायनस 1 जर बाहेर काढले तर यामध्ये आतमध्ये प्लस एम राहतील का, minus 1 into m minus 1 m येतील आणि या ठिकाणी आपल्याला मायनस साईन द्यावं लागेल, कारण मायनस मायनस काय होतं, प्लस 13 येतं, म्हणून is equals to 0. ठीक आहे, आता बघा minus m minus 13 m minus 13 म्हणजे एम मायनस 13 हा एक ब्रॅकेट होईल आपला आणि दुसरा होईल आपला एम मायनस 1 हा एक ब्रॅकेट होईल. ओके, आता बघा परत एकदा आपण काय करणार आहे, सेपरेशन्स, म्हणजेच m minus 13 is equals to 0 or m minus 1 is equals to 0. Therefore m is equals to 13 or m is equals to 1. म्हणजेच m ची व्हॅल्यू एक तर 13 असणार आहे किंवा काय असणार आहे, एक तर 1 असणार आहे. ही होती आपली फॅक्टरायझेशन मेथड. फॅक्टरायझेशन मेथड जर तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांच्या पर्यंतही पोहोचवा फॅक्टरायझेशन मेथड. आणि या आधीचा जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही नक्की बघून घ्या. Thank you.